आषाढी एकादशी भगवत भक्तांच्या आयुष्यातील भक्तीत रमण्याचा महत्वाचा दिवस या दिवशी पांडुरंगाचे आशीर्वाद मिळावेत म्हणून पूजा अर्चना आणि उपवास केला जातो खर तर आषाढी एकादशीला सर्व भाविक भक्तांचा उपवास असतोच असतो कुणी असं नसतं की ज्यांना उपवास नाही म्हणूनच आज आपण एकादशी म्हणजे काय ती कशी करावी एकादशीचा उपवास कसा करावा हे सगळं आध्यात्मिक दृष्टीने समजून घेणार आहोत पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा उपवास म्हणजे देवाच्या जवळ राहणं उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणं हा उपवासाचा खरा अर्थ आहे उपवास करणं म्हणजे फक्त उपाशी राहणं नाही आपण काय करतो दिवसभर उपवास करतो उपवासाच्या नावाने भात भाकरी पोळी भाज्या खात नाही थोडक्यात रोजचं जेवण जेवत नाहीत पण फराळाच्या नावाखाली अगदी दिवसभर चरत असतो पोटात अगदी जागा शिल्लक ठेवत नाहीत खाणं झालं की मग सुस्ती येते देवाचं नाव कसं घेणार आठवणारच नाही ना आणि मग उपवासाच्या दिवशी देवाच्या जवळ जाणं तर द्या देवापासनं दूर दूर एकादशी आणि दुप्पट खाशी अशी अवस्था खरोखर सगळ्यांची होऊन जाते म्हणूनच एकादशीचा गुढ अर्थ समजून घेण्यासाठीच आजच्या या व्हिडिओचा खटाटोप आहे एकादशीचा अर्थ असा आहे की आपली पाच ज्ञानेंद्रिय पाच कर्मेंद्रिय तसंच एक मन मिळून अकरा अर्थात एकादश यांना एकत्र करून एकाच दिशेने म्हणजे आत्मस्वरूपाकडे ईश्वराकडे वळवणे म्हणजेच एकादशीचा उपवास करणे आत्मरूपी पांडुरंगाजवळ राहणे म्हणजे उपवास करणे संतांनी वर्णन केलेलंच आहे देह ही पंढरी आत्मा ही पांडुरंग मग आपण एकादशीला कोणत्या पद्धतीने उपवास केला पाहिजे उपवासाच्या दिवशी आपलं मन शांत राहण्यासाठी फराळ हा अगदी अल्प प्रमाणात असावा आतिखानान नसावं तसंच उपाशी सुद्धा राहू नये ज्ञानेश्वर माऊरीने सुद्धा हे ज्ञानेश्वरी सांगितलं आहे जर योग्य आहार असेल तरच आपलं मन लवकर एकाग्र होतं आणि आपल्या उपासना देवतेची पूजा मनोभावे करता येते किंवा त्यांना आत्मज्ञान झालं आहे किंवा आत्मदर्शन झालं आहे त्यांना अनुसंधान साधणं सोपं जातं म्हणून एकादशी किंवा कोणताही उपवास करताना आपली कामेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय तसंच मन एकत्र करून उपास्य देवतेच्या चरणांकडे लावावे म्हणजे उपवास केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं वारकरी संप्रदायात एक महत्वाचा नियम आहे एकादशीचा उपवास करताना म्हणतात धरायला दशमी करायला एकादशी आणि सोडावयाला द्वादशी याचा गूढ सुद्धा हाच आहे की धरायला दशमी म्हणजे पाच ज्ञानेंद्रिय अधिक पाच कर्मेंद्रिय दहा म्हणजे दशमी आता एकादशी म्हणजे त्यात एक मनमेळा म्हणजे झाले एकादश एकादश म्हणजे अकरा आणि सोडवाल्या द्वादशी याचा अर्थ पाच कर्मेंद्रिय पाच ज्ञानेंद्रिय एक मन आणि बारावा आत्माराम अर्थात आत्मरूपी पांडुरंग शेवटी तेच भाऊसागरातून सडवतो असा हा एकादशीचा उपवास करता आला तरच सोन्याहून पिवळ आता या उपवासाची दुसरी बाजूसुद्धा पाहिली पाहिजे उपवासाच्या दिवशी काहीही न खाता केवळ शरीराला नाही तर विविध विकारांपासून मनालाही उपवास घडावा म्हणून सत्संग करावा असं शास्त्र सुद्धा सांगतं उपवासाच्या दिवशी शारीरिक लंघन केल्याने शरीराचे विकार तर दूर होतात तसंच मनाचं लंघन केलं तर मनाचे विकार सुद्धा दूर होतात विषयांची आसक्ती दूर करण्यासाठी उपवासाच्या दिवशी मन कीर्तनात भजनात रमवावं आनन्य भावाने भगवंताला शरण जाऊन नामस्मरण करावं उपवासाच्या दिवशी काय खावे आणि काय खाऊ नये पण शक्यतो आषाढ एकादहीच्या उपवासाला काही खाऊ नये पण प्रत्येकाची शारीरिक प्रकृती वेगळी असते त्यामुळे ज्याला जसं झेपेल तसा अल्पाहार घ्यावा शक्यतो शाबुदाना खिचडी तेलकट तुपकट तळलेले हे पदार्थ खाऊ नयेत फळं खावीत किंवा दूध घ्यावं उपवासाला काय काय खायचं याचा विचार करण्यापेक्षा उपवासाच्या दिवशी हरिभजन हरी कीर्तन हरी कसं करायचं आपल्याला सतसंग कसा घडेल याचा विचार करा कारण उपवासाचा खरा अर्थ तोच आहे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा